हॅलो गाईज, आज आपण महाराष्ट्र स्पेशल पुरणपोळी बघणार आहोत. हे व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही नक्की करून बघा, तुमची पोळी अजिबात चुकणार नाही, तुटणार नाही, एक, एक नंबर अशी पोळी तुमची बनवून तयार होणार. आणि तुम्ही जर का माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस केला आणि ऑल सिलेक्ट करून ठेवलात ना तर माझे येणारे नवनवीन स्वादिष्ट रुचकर पदार्थांचे व्हिडिओ तुम्हाला लगेचच बघायला मिळतील. मी खूप साऱ्या व्हिडिओज बघितलेत पुरणपोळ्यांच्या, पण त्या व्हिडिओमध्ये ना एक मला कळत नाही की पुरणपोळी असं उलटून पालटून उलटून पालटून हे करत असतात, म्हणजे भाजत असतात. पुरणपोळी ही एक नाजूक पोळी आहे, तिला जास्त वेळ असं भाजावंसुद्धा लागत नाही आणि व्यवस्थित भाजली पण जाते. फक्त बिगनर्ससाठी म्हणून मी हा तवा उचलून ताटमध्ये कसं काढायचं हे या व्हिडिओमध्ये शिकवलेले आहे, नाहीतर उलातनाने सुद्धा कसं काढायचं ते पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तरी तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि मी ते सॉल्व करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करीन. आता चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मी इथे पहिल्यांदा एक भांडं घेऊन त्यामध्ये चार कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा या प्रमाणात पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि किंचित हळद आणि वरून थोडं तेल, कच्चा तेलच घातलेलं आहे आणि हे सर्व मिक्स करून
थोडं थोडं पाणी अंदाजाने घालत व्यवस्थित सैलसर असं पीठ मळून घेणार आहोत. आणखीन एक गोष्ट म्हणजे यामध्ये आपण किंचितसं हळद घातलो. हळद का घालतात तर आपल्या संस्कृतीमध्ये हळदीला महत्त्व आहे, शुभ कार्यासाठी म्हणून आपण हळद घालतो. पुरणपोळी शक्यतो आपण शुभ कार्यासाठी
म्हणूनच बनवतो. तर आता आपण पीठ नीट व्यवस्थित तिंबत तिंबतच मळणार आहोत. घाईघाई करून कसंही सैल मळून ठेवलं तर चालते असं नाही. ते एकसारखं तिंबत तिंबत मळल्याने काय होते तर त्या पिठाला एक प्रकारचा चिकटपणा येतो, छानपैकी पोळ्या लुसलुशीत होतातच पण फाटणार पण नाही, तेवढे छान त्याला असं छान चिवटपणा येतो. आता वर आपण जरासं तेल लावून झाकून ठेवून देऊयात.
सर्वात आधी पीठ भिजवून ठेवा, कारण दोन तीन तास तरी पीठ चांगलं भिजलं ना कणिक तर पोळ्या एकदम मऊसूत होतात.
स्वयंपाकाच्या आधीच कणिक मळून ठेवून मग पुढचा प्रोसेस करायला घेतलो ना तर पोळ्या एक छानपैकी होतात. आता आपण इथे तीन वाट्या हरभरा डाळ मी घेतलेला आहे, त्याला चणा डाळसुद्धा म्हणतात.
पण ते तीन चार वेळा आपण स्वच्छ धुवून घेतलं आणि चार बोटं बुडतील एवढं पाणी, म्हणजे चार ते पाच इंचवरती पाणी राहायला पाहिजे एवढं पाणी आपण पातेल्यात ओतून मी इथे कुकरला लावून शिजवणार आहे. तीन चार शिट्ट्या झाल्या की डाळ व्यवस्थित शिजून येईल. तुमच्या कुकरला किती शिट्ट्या लागतात त्या प्रमाणाने तुम्ही कुकरमध्ये शिजवून घ्या किंवा तुम्ही असंच शिजवत असाल तर तसंही तुम्ही पातेल्यात ठेवून शिजवू शकता. असं दाबलं की व्यवस्थित मऊ व्हायला पाहिजे, तेवढं इतपत डाळ शिजायला पाहिजे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. आता आपण डाळ आणि कट वेगळं करणार आहोत. त्यासाठी एक भांडं घ्यायचं, त्यावर चाळण ठेवूया स्टीलचं आणि त्यामध्ये शिजवलेली डाळ ओतूया, म्हणजे कट खाली राहील आणि डाळ तुमच्या चाळणीत व्यवस्थित राहील. तोपर्यंत आपण गूळ चिरून घेऊयात. तीन वाट्या डाळीसाठी आपल्याला तीन वाटी गुळाची इथे गरज आहे, त्यामुळे आपण बारीक चिरून घेऊया, नाहीतर कुटूनसुद्धा घेऊ शकताय. कशाही पद्धतीनं बारीक गूळ यामध्ये घ्यायचा आहे आणि गूळ आणि डाळ एकत्र करून कढईमध्ये चांगलं परतत राहायला पाहिजे. एक एकदा काय होतं की गुळाला गोडसरपणा कमी असतो, त्यामुळे तुम्ही तसं गोडी जास्त वाढवायची असेल तर अर्धे वाटी साखर मिक्स करून घेऊ शकता. आणि कढईमध्ये आपण कधी मिक्स करून परतायला सुरुवात करतो ना, त्यावेळेला अजिबात हात न सोडता एकसारखं हलवतच राहावा, नाहीतर काय होईल, कदाचित पुरण करपण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीला तरी अजिबात आपण हात सोडायचा नाही. नंतर गॅस मंद आचेवर ठेवून थोड्या वेळासाठी तुम्ही इकडं तिकडं केलात तर काय फरक पडत नाही, पण अजिबातच आपण हात सोडून द्यायचं नाही. असं परतत राहायचं आणि व्यवस्थित घट्ट होईस तोपर्यंत चांगलं लक्ष द्या. एक पंधरा ते वीस मिनटात आपलं पुरण तयार होतं आहे. आता बघा, या स्टेजला आपण यामध्ये जायफळ खिसून घालणार आहोत. जायफळ घातल्याने खूप छान खमंगपणा येईल आणि पचनासाठीही चांगलं असते. तुम्ही जर का वेलची आवडत असेल तर वेलची पावडरसुद्धा यामध्ये घाला. इथे जायफळ लहान असल्यामुळे मी अर्धा जायफळ इथे खिसून घेतलेली आहे. खूप छान खमंग वास येतोय, काही त्रास त्यांनी होत नाही. बरं, आता आपलं पुरण तयार झालं. आता आपण वाटून घेणार आहोत. आता आपल्या ह्या काळात तरी उखळ वगैरे नसणार आहे, त्यामुळे आपण पुरण जाळीमध्येच घालून वाटून घेतोय. अशा पद्धतीने मी पुरण जाळीमध्ये वाटून घेते. तर तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर तुम्ही पुरण यंत्रामध्ये सुद्धा करू शकता. फक्त शक्यतो गरम असतानाच तुम्ही ह्या प्रोसेसला लागा, म्हणजे लगेचच पुरण तयार होईल.
अतिशय लवकरात लवकर बनते. फक्त काय पेशन्स पाहिजे ह्या गोष्टी करताना. लगेचच व्हायला पाहिजे असं जर का तुमचं म्हणणं असेल तर ह्या गोष्टी लवकर होत नाहीत. लक्ष देऊन तुम्ही आवडीनं करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच उपयुक्त ठरला असेल असं मला वाटतंय. तर आता बघा, इतकं छान पुरण आपलं तयार होत आहे. अशाच पद्धतीनं मी सर्व पुरण वाटून घेणार आहे. आता सर्व पुरण वाटून झाल्यानंतर कढईला आणि त्या जाळीला लागलेलं जरा जरासं पुरण असते ते थोडंसं एक अर्धी वाटी पाणी घालून स्वच्छ करून घेऊया, म्हणजे ते पण आपण कटाच्या आमटीसाठी इथे वापरू शकतो.
आत्ता आपलं सर्व पुरण वाटून तयार आहे. नंतर आता आपण कणिक व्यवस्थित एकसारखं करून घेण्यासाठी छानपैकी मळून घेऊया. तोपर्यंत पुरणही गार होईल. पुरण गार झाल्यावरच पोळ्या करायला घ्यायचे, म्हणजे पोळी फाटत नाही. गरम असताना जर का भरायला गेला आणि करायला गेलात की कणिक एकीकडं आणि पुरण एकीकडं होऊ शकते आणि फरशीला किंवा पोळपाटाला चिकटू शकेल, त्यामुळे पोळ्या फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण पुरण आधी गार करून घ्यायचं, पीठ व्यवस्थित तिंबून घ्यायचं, चांगलं एकत्र करून एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे पोळ्या मऊ होतील. अशा पद्धतीनं आपण कणिक मऊसर करून घेऊन पोळी करायला घेऊयात. या पद्धतीनं आपण पुरण भरून घेणार आहोत. एक लिंबा एवढा कणकेचा गोळा घेतलेला, त्यामध्ये एक मुठी भरून पुरण घेतलं. असं हळूच हळूच पारी हातावरच पसरवून घ्यायचं आणि त्यामध्ये पुरण भरून अलगदपणे बंद करायचं. जसं आपण मोदकासाठी करतो उकडीच्या, त्या पद्धतीनं करायचं आणि त्याचं तोंड बंद करायचं आणि मग हळूच पीठ घालून घ्यायचं आपल्या पोळपाटावर किंवा आपल्या ओट्यावर आणि मग त्याच्यावर तो गोळा ठेवायचा आणि व्यवस्थित दाब द्यायचा त्याच्यावर, म्हणजे पुरण त्या गोळ्यामध्ये सर्वत्र एकसारखं पसरते. नाहीतर एकदम ड डायरेक्ट लाटायला घेतलात ना की मग नवीन असलात तर तुम्हाला ते जमणार नाही, एकीकडं पुरण जाईल किंवा असं काहीतरी वेगळं होईल. त्यापेक्षा जरासं असं वरनं प्रेस करायचं आणि अलगद लाटायला घ्यायचं पोळी आणि हळूहळू असं लाटून घ्या, म्हणजे पोळी व्यवस्थित गोल आकारात छान होईल. आणि मध्येच लाटत बसायचं नाही, कडेकडेनं सुद्धा लाटायचं, म्हणजे पोळीमध्ये पातळ आणि कडेला जाड असंही होणार नाही. व्यवस्थित हळुवारपणे लाटा. आता आपली पुरणपोळी लाटून तयार आहे. आता तव्यावर टाकूयात आणि पोळी कशी भाजायची ते पण बघूयात.
पोळी करताना पुरण जेवढं घट्ट असते तेवढंच घट्ट कणिक पण असायला पाहिजे. जर का पुरण जरासं पातळ असेल तर तुम्ही कणिक पण जरा मऊ करून घ्या, म्हणजे व्यवस्थित पोळी बनते. नाहीतर पोळीचं कणिक पातळ आणि पुरण घट्ट असेल तरीही व्यवस्थित होत नाही, त्यामुळे एक एकदा त्या प्रमाणातसुद्धा चुका होऊ शकतात. आता आपण पोळी तव्यावर टाकून जरासं भाजून घेतलं. मंद आचेवरच आपण तवा ठेवलेला होता, त्यामुळे ह्या पोळ्या करताना एकदम नाजूक असते, त्यामुळे लवकरच शिजते. आता असं पलटून घेऊयात. पोळी उचलताना फाटायला नको. तुम्ही जर का नवशिक्या असाल तर तुम्हाला ते जमणार नाही, म्हणून मी हँडलचाच तवा घेतलेला आहे. तर आणि तवा उचलून हळूच आपण प्लेटमध्ये सरकवून घेऊ, म्हणजे अजिबात पोळी फाटणार नाही आणि तुम्हाला कोणी म्हणणार नाही की तुम्ही पहिल्यांदा पुरणपोळी बनवलाय असं. तुम्हाला एक्सपर्ट असाल तर तुम्ही उलथनानेसुद्धा काढू शकताय. बघितलात ना, सर्वत्र व्यवस्थित भाजलेलं आहे, प कारण पोळी नाजूक असते, त्याला उलटवायचं सारखं सारखं काही गरज नसते. उलट सुलट उलट सुलट केला तर एकतर पोळीही फाटू शकेल, नाहीपेक्षा वातडही होऊ शकेल. असे मऊ खमंग पोळी तुम्ही पण तयार करा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. काही चुका झाल्या असतील माझ्याकडून तरीसुद्धा तुम्ही मला सजेस्ट करू शकताय. आणि पहिल्यांदाच आला असाल माझ्या व्हिडिओ बघायला तर अजिबात सबस्क्राईब करायला विसरू नका. आतापर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.